गृहीत धरता किंवा त्या मातेला तुम्ही प्रवृत्त करता. का प्रवृत्त करतात? कारण की स्त्री भ्रूण हत्या करणार करण्याकरिता तुम्ही त्या मातेला प्रवृत्त करता मायबाप. ते विषारी औषध त्या मातेच्या गर्भामध्ये सोडलं जातं आणि त्या बाळाचे तुकडे करून करून तो डॉक्टर काढतो मायबाप. फार मोठी शोकांतिका आहे. हा, बेटी को सम्मान है जग में, हाँ बेटी को सम्मान है जग में, बेटी को कोई मान नहीं. मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं. मुझे बताओ दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं. म्हणून मुलीला जन्माला घाला. आज काळाची गरज आहे. आज आपल्या मुलाला मुलगी भेटाना ना मायबाप, सातशे मुलींमाग, हजार मुलींमाग तुम्हाला सांगेल, असे प्रत्येक गावामध्ये अगदी ट्रक भर मुलं पडलेत हो, तरी मुली भेटाना झाल्या. हा, कुत्रे कमी पण मुलं जास्त का? बघा, माफी मागून बोलेल, कारण का तुम्हाला सांगेल, ह्या मधल्या काळामध्ये आपण स्त्रीभ्रूण हत्या केली, त्यामुळे ह्या बॅच मध्ये मुली कमी पडल्या. हजार मुलं आहेत, सातशे मुली आहेत, तीनशे मुलांना मुली आणायच्या कुठून? हा, फार मोठी शोकांतिका आहे मायबाप. प्रत्येकाला आजी पाहिजे, मावशी पाहिजे, आई पाहिजे, सगळीच पाहिजे. हा, पण मुलगी नकोय. मग मुलीला जन्माला घातलं की पुढे असे वांदे वाटतात. मग करावं तरी काय? हा, बघा, नऊ महिने ती आई आपल्या बाळाला गर्भामध्ये लहानचं मोठे करते. नऊ महिने नऊ दिवसाने झाली जन्म देण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई.
नऊ महिने नऊ दिवसाने झालं जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसाने झालं जग बघण्याची घाई.
वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई.
नऊ महिने नऊ दिवसाने.